नमस्कार मित्रांनो, मी अजित चक्रे स्वागत करीत आहे मित्रांनो तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलवर, फेसबुक पेजवर, इंस्टाग्रामवर. मित्रांनो, आपल्या सोशल साईटला यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पेजवर पाहत असाल पेजला फॉलो करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा व कमेंट टाकाय मात्र विसरू नका आणि शेअर देखील करा मित्रांनो, जेणेकरून शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला जाईल. भैया किती सांगितले रिजे? बत्तीस हजार सांगितले. बरं, खाली काय पाठ बोकड आहे? दोन्ही पाटी आहेत, पाठ बोकड आहे. बरं बरं बरं. तर पाहताय मित्रांनो, असा सध्या बाजार चालू आहे. तुम्हाला खरेदी करायची असेल तुम्ही बाजारामध्ये येऊन खरेदी करू शकता. काय सांगितले पाहुणे जे?
वीस हजार.
वीस हजार रुपये सांगितले. खाली काय आहे?
बोकड आहे एकच आहे.
एकच आहे बोकड. बरं, येताला कशी असेल शिळी? दुसऱ्या तिसऱ्या तिसऱ्या येताना.
तिसऱ्या
आपला काय व्यापार आहे घरगुती कसं काय?
व्यापार आहे.
आज किती आणल्यात काय विक्रीला?
आज चार आणलं.
चार आणल्यात विक्रीला. बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी पस्तीस एकोणचाळीस चाळीस.
चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी पस्तीस ए एकोणचाळीस चाळीस. तर पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीत नेकनूरचा बाजार आहे. मामा काय सांगितले हिचे? तेरा हजार. खाली काय आहे? सडी आहे का? बर, दूध किती आहे? एक लिटर निघत आहे
हो, दोन्ही टायमाला.
दोन्ही टायमाचं एक लिटर. बरं बरं बरं. कितीपर्यंत मागत आहेत बाजारात?
साडे दहाला माग.
साडे दहाला मागत आहेत. बर, तर पाहताय मित्रांनो, सडी शिळी आहे आणि तिला दूध आहे एक लिटर. साडे दहा हजारापर्यंत मागणी चालू आहे. बाजारामध्ये भरपूर प्रमाणात अशा शेळ्या मेंढ्या भरपूर येतात आपल्या नेकनूरच्या. मोठा बाजार आहे खूप. तर पाहताय तुम्ही आता शेळी गाभण आहे का भैया? सडी काय सांगितले तिचे?
घेतली.
घेतली. कितीला घेतली दादा? दहा हजारला. पंधरा. कोणत्या गावचं आहे? कोणत्या गावचं?
गुमवून आलो.
बोमून आलात, लय लांबून आलात. बरं बरं बरं. किती शेळ्या खरेदी केल्या काय? काय एकच केली? बरं, दुधासाठी
घरी पाळायला.
घरी पाळायला. बरं. मामा काय सांगितले हो शेळीचे? मामा शेळीची किंमत काय सांगितली? एकवीस हजार. पाठ बोकड आहे का खाली? कितीपर्यंत मागत आहेत बाजारात? मागणी कशी? बाजारात मागणी कशी आहे? मागत आहेत कितीपर्यंत म्हणलं? पंधराला मागत आहेत. पंधरा सोळा पर्यंत मागणी चालू आहे. तर पाहताय मित्रांनो, असं आहे सध्या. आणि तुम्हाला जर खरेदी करायची असेल तुम्ही सध्या येऊन इथं बाजारामध्ये खरेदी करू शकता.
कितीला घेतली हो पाहुणा? हो मामा, कितीला घेतली शिळी? हा, साडे एकवीस हजारला. एकवीस हजार. हे दोन पिल्ले आहेत का तिला? पाठ बोकड आहे का? दोन्ही बोकड आहेत. तर पाहताय मित्रांनो, एकवीस हजार रुपयाला यांनी शिळी घेतलेली. दोन्ही बोकड आहेत खाली पाळायसाठी. बर बर. तर पाहताय तुम्ही, शिळी चांगली आहे, मोठी आहे, पिल्ले मोठाले आहेत. एकवीस हजार रुपयाला घेतलेली आहे. तुम्हाला देखील खरेदी करायची असेल तुम्ही बाजारामध्ये येऊन खरेदी करू शकता. अ चाचू, क्या बोल रहे इसकी कीमत? क्या बोल रहे इसकी? बेचालीस. बराबर. नहीं नहीं नहीं, घुस नहीं, आपने को लेने के नहीं, अपन वीडियो बना रहे. ए, कितने ये बच्चे के? बच्चे के कितने? कोणाचं आहे? किती रे बाळा त्याचे?
तेवीसशे.
तेवीसशे. आणि त्या तांबड्याचे?
तांबड्याचं नाही माहिती.
तांबड्याच नाही माहिती. बर. कोकर काही काय आणलेत काय? हे काय आणलेत का घेतलेत?
नाही, विकायची नाही तर.
घेतलेत
घेतली बी नाही, पण विकायची नाही तर मागायचं.
म्हणजे घरचेच आहेत होय. बरं बरं.
नवी काय विकत आम्हाला घ्यायची चांगली कोकरण ह्यांना विकून मग तुम्हाला घ्यायचं होतं काय?
तर पाहताय असा बाजार भरलेला आहे बघा पूर्ण. काय सांगितले हो मामा यांचे?
ते पाठी नेतात दोन्ही.
पाटी आहेत दोन्ही. किती सांगितले यांचे?
हा, हे बोकडं नेतात.
नाही सांगा नुसते, आज घ्यायचं नाही आपल्याला, किंमत सांगा फक्त.
त्यांचे साडेपाच पाठी.
यांचे दोघाचे साडेपाच.
दोन आहे दोन्ही. हा,
बरं, ह्यांचे?
ते साडेसहा हजार.
त्यांचे साडेसहा. दोन्ही बकरी आहेत.
दोन्ही बकरे.
तर पाहताय मित्रांनो, साडेपाच हजार सांगतेत, परंतु व्यवहारात किंमत आणखीन कमी जास्त होती. तुम्ही समोर समोर येऊन खरेदी केलं तर किंमत कमी जास्त होती. तुम्हाला मोबाईल नंबर आहे का?
हा,
सांगा
पंच्याण्णव
मोबाईल नंबर सांगा ना.
पंच्याण्णव बावन्न सदुसष्ट पन्नास सदतीस.
पंच्याण्णव बावन्न सदुसष्ट पन्नास सदोतीस. तर मित्रांनो, व्यापारी आहेत, यांना तुम्ही येऊन कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता अशा शेळ्या वगैरे. यांच्याकडे कंटिन्यू शेळ्या पिल्ले असतात व दुसऱ्याच्या बी घेऊन देतात ते. थोडक्यामध्ये लक्षात ओळखून घ्या तुम्ही काय काम करतात ते.
पाहताय बघा. अरे भैया काय सांगितले रे यांचे? चालू आहे का? तर तर पाहताय मित्रांनो, असा चालू आहे सध्या बाजार जे आहे ते शेळ्यांचा चांगली चालू आहे आणि खरेदी बिरेदी एकदम. आता ही पाट बघा की इतकी लहान आहे आणि हिला हे पिल्लू आहे. बर. ए भैया काय सांगितले रे तिचे? ए बरं खरे भैया काय सांगितले रे तिचे? हा चल दे चल दे. काय सांगितले नुसती किंमत सांग, किंमत सांग नुसती तोंडी. साडे तेरा सांगतोस. बर. तर पाहताय
गिरायक हाय तिथं आले ते म्हणला थांबा थोडं, म्हणलं मी येतो बाजार.
काय सांगितले मामा हिचे?
मग बघायचं ना मग.
किंमत किती सांगितली?
तुम्हाला काय त्यांना सांगितलं काय अर्थ नाही.
वीस हजार. तीस.
हो, काय नाही, बघा तुम्ही.
बर. हो चक्रीच
चक्री.
पाहुणेच आहेत ना. विकाय आणली होती का? विकाय आणली? काय मागणी नाही का चालू?
मागत जाते त्याला काय.
<laughs> तेवढं आहे.
किती म्हणले दादा हिला?
ए किती रे भैया ह्याचे? काय पाट आहे का बोकड आहे? किती?
हा आले आले. ते सांगायला पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये.
हा पस्तीसशे.
हा हा बकरे बघा बोकड बी.
बर. बकर आहे ना? बर. तर पाहताय मित्रांनो. पाहुणा काय सांगितले शेळीचे? सतरा. बर. तर पाहत आहे सतरा हजार रुपये सांगते शेळीचे मित्रांनो. आपले बरेचसे मित्र म्हणत होते सर तुम्ही शेळ्याचा बाजार दाखवत नाहीत दाखवत नाहीत, त्याच्यामुळं शेळ्याचा बाजार आज आपण दाखवायला लागलो आहे. जास्त करून आपण बैलांचा जो अ, किती सांगितले याचे भैया?
ये लो इसको, बड़ा व्यापारी है ये.
अरे भैया किती सांगितले याचे? इकले कितीला? क्या गाभण आहे का साडे आहे भैया हे पुरे?
ये खाट्या आहे, खाट्या सगळ्या.
सगळ्या खाट्या आहेत. बरं सरासरी काय रेट आहे यांचा? रेट सांग ना.
ये चार हजार पाचशे रुपये.
कोणत्या?
ये पूर्ण पूर्ण.
सगळ्याच पूर्णच पट्टी.
पूर्ण पट्टी जर घेतली तर चार हजार.
हा पाचशे.
पाचशे नाही.
इतका कमी भाव कसं काय यांचा?
हे खाटा माल आहे.
खाटा माल आहे सगळा, म्हणजे हे समजा गाभण बी नाही, येणार बी नाही, तर लागणार बी नाही असे आहेत का?
हा, रिटायर झालेला माल आहे.
रिटायर झालेला माल आहे. बरं बरं. आता हे माल तू कुठं पाठवतोस?
हे आता हैदराबादला जाते.
हैदराबादला माल जातो हे सगळा. अच्छा, कोणते कोणते बाजार करतो भैया तू? इकडे ये जरा, इकडे ये ना, इकडे समोर ये ना, समोर ये, समोर ये ना जरा.
क्या हुआ बोलो.
कोणता कोणता बाजार करतो सांग ना.
सांग, चाकणचा बाजार आहे, मोठाचा आहे, बडोदचा आहे,
हा बर
तितके पूर्ण बाजार करतो.
बर, मोबाईल नंबर सांग भैया तुझा.
सत्तर सत्तावन्न पन्नास पन्नास चौपन्न.
हा ठीक. ए भैया तुझा नंबर सांग. ए भैया नंबर सांग.
पंच्याण्णव त्रेसष्ट तेहतीस एक्केचाळीस एक्केचाळीस.
हा हा ठीक. तर पाहताय मित्रांनो, शेळ्यांचा बाजार आपण आज कव्हर केलेला आहे तुमच्यासाठी. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कसा नाही कमेंट करून नक्कीच कमेंट करून सांगा मला. नेक्स्ट हप्त्यामध्ये सध्या आपण मग तुमच्यासाठी शेळ्यांचा बाजार नक्कीच कव्हर करूया. जर तुम्ही चांगल्या कमेंट, पॉझिटिव्ह कमेंट आल्या आणि जर मला व्हिडिओ चांगला चालला, समजा व्ह्यूज चांगल्या जर आल्या व्हिडिओला, तर नक्कीच आपण पुढच्या हप्त्यात देखील हा पुढच्या हप्त्यात देखील आपण जे आहे ते बाजार कव्हर करूया आणि तुम्हाला पुढच्या हप्त्यात देखील आपण नेकनूरचा बाजार नक्कीच शेळ्यांचा दाखवूया. हिरापूरच्या बाजारामध्ये जरा नातापूरचा बाजार दाखवाय काय अडचण नाही, परंतु व्यापारी लय शानपण करतात तिकडचे, किमती सांगत नाहीत हे नाही. ए भैया काय सांगितले रे जे शेळीचे?
चाललंय.
चलले ना, आम्हाला तोंडी सांगणेच ते, आम्हाला घ्यायची नाही. लेने के लेना,
आणि आणू इस तरह ओ इसके तोंडी निस्ता उनको बोलो,
लेने के लेना रे.
क्या
ये बकरी के निस्ता बोलो, लीनी के ना.
किंमत क्या बोल रहे इसकी?
लाईव्ह चालू है, बातम्या में आ रहे तुम्ही.
हाँ, इसके हमें दस हजार बोला. अरे वो धंधा नहीं करता मैं, इसको ऐसे फसल दे हकल बकरी बच्चे वाली माँ है हकल,
दस हजार. ये बकरे बकरे के कितने बोल रहे मामू?
थायकरा नहीं,
वो काम नहीं करते हम जिंदगी में.
आला लेना मग ध्यान दे,
ओ मामू बकरे के कितने बोलते हैं?
हाँ,
पच्चीस बार नहीं लाल
बकरे के बकरे के
हाँ
लाल क्या काढ रहा हो.
बीस हजार बोल रहे.
बीस हजार. व्यापार करते क्या तुम?
हाँ, एक मिनट सुन, हल्ला पकड़े बकरी नरम है कि नहीं बोला ना, इतने बाजार में कि नहीं बोला, नरम कि नहीं बोला बकरी.
पाहत आहे. ए भैया काय सांगितले याचे?
चार हजार.
चार हजार. काय पाट आहे बोकुड आहे? पाट आहे. पाहत आहे मित्रांनो, चार हजार रुपये सांगतोय. व्यापारी आहे का शेतकरी भैया? शेतकरी. बर, काही असा बाजार पूर्ण भरलेला आहे. तुम्ही इथे येऊन खरेदी व विक्री दोन्हीही करू शकता. तर भैया कितीला घेतलं रे पिल्लू? हा तीन हजार रुपयाला. बकरे आहे का पाट आहे? बकरे. बर, तीन हजार रुपये. लय लहान शिळी आहे का घरी प्यायला? बर बर बर. तर पाहताय मित्रांनो, असे बारकाले पिल्ले देखील बाजारामध्ये मिळतात.
काही काळापूर्वी ते दोनशे तीनशे रुपयाला मिळत होते तसले पिल्ले, पाचशे रुपये लय झाले ते. पण आता बघा त्यांना भाव किती आलेला आहे, तीन हजार रुपये. हो काही अशा पूर्ण जे तुम्हाला सांगितलं मी मगाशी हैदराबादला माल जातो ते खरंच आहे. हैदराबादला कंटिन्यू माल आपल्या इथून नेकनूरहून चार पाच गाड्या माल जातो. लय मोठा बाजार आहे ह्यो, लय मोठा शेळ्यांचा. चला तर मित्रांनो, आता जाऊया आपण बैलांचा बाजार कव्हर करूया. चला, धन्यवाद.